नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. हालगा ग्रामपंचायत इमारतीच्या बांधकामावरून आरोप प्रत्यारोप. ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील यांचा निष्कृष्ट दर्जाचा आरोप. ग्रामपंचायत अध्यक्ष महाबळेश्वर पाटील यांनी केले खंडन. माफी मागा अन्यथा मानहानीचा दावा करू असा इशारा. मनरेगा योजनेतून 20 लाखाच्या निधीतून ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम ग्रामपंचायत समितीच्या ठरावातून करण्यात आले असून एका लक्ष्मी एजन्सीला ते काम देण्यात आले आहे. काम स्लॅबपर्यंत आले असताना स्लॅबसाठी वापरण्यात येणारे लोखंड हे निष्कृष्ट व कमी असल्याचा आरोप रणजित पाटील यांनी केला आहे. या आरोपाचे ग्रामपंचायत अध्यक्ष महाबळेश्वर पाटील यांनी खंडन केले असून त्यांनी एकमेकावर केलेले आरोप प्रत्यारोप हे एक चर्चेचा विषय बनला आहे.
पंचायतीचे चेअरमन आणि इंजिनियरच्या समोर आपण जे 8 mmचे बार जे वापरून या बिल्डिंगचं काम निष्ठुर दर्जाचं केला होता, याच्या आपणाला आपल्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आज इथं असलेले सेंटरिंग मिस्त्री या बिल्डिंगमध्ये जी जाळी वापरली होती ती आता 8 mmची जाळी खोलत आहेत आणि 8 mmची जाळी खोलून पुन्हा या 8 mmच्या जाळीबरोबरच 10 mmचे बार हे आज हे वापरत आहेत. त्यासाठी कडे चेअरमन महाबळेश्वर पाटील आणि इंजिनियर यांनी हे निष्ठुर दर्जाचे जे बार वापरले होते ते बार पुन्हा या मेस्त्रींना सांगून काढत आहेत आणि त्याच ठिकाणी 10 mmचे बार वापरत आहेत. त्यासाठी हालगा ग्रामपंचायतचे चेअरमन महाबळेश्वर पाटील हे भ्रष्टाचारी आहेत आणि या भ्रष्टाचारी महाबळेश्वर पाटील यांना चालवलेला हा भ्रष्टाचाराचा कळस आज या बिल्डिंगमध्ये जे सेंटरिंगचं साहित्य, सेंटरिंग मिस्त्री यांच्याकडून जी जाळी वापरण्यात आली होती ती निष्कृत दर्जाची होती. हे यांच्या खोलत असलेल्यामुळं जे ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील, इंजिनियर नागराज हे कमिशनीबाज असले ते सिद्ध होत आहे. त्यासाठी मी संपूर्ण जाहीर जनतेला या महाबळेश्वर पाटील यांना चाललेला भ्रष्टाचार आपण जनतेनं पाहावा असं मी सर्वांना विनंती करतो.
आमच्या हालगा ग्रामपंचायतचे सदस्य श्री रणजित पाटील यांनी या जागेवर येऊन व्हिडिओ करून ग्रामपंचायत अध्यक्षाचा भ्रष्टाचार समोर आला अशी त्यांनी वल्गना केली आणि पुरा सोशल मीडियावर ग्रामपंचायत अध्यक्ष भ्रष्टाचारी आहे म्हणून माझी या ठिकाणी तालुक्यामध्ये बदनामी केली. तमाम जनतेला सांगू इच्छितो की या कामाची निविदा झाल्यापासून या कामात ज्या लक्ष्मी ट्रेडर्सनं आम्हाला मटेरियल पुरवलं त्या मटेरियलचं आम्ही त्या एजन्सीला आजपर्यंत 1 रुपये पण दिलेलो नाही.
या ठिकाणी माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला, अध्यक्ष भ्रष्टाचारी म्हटला, आपण हे फक्त राजकीय हेतूने म्हटला. याने माझी जाणीवपूर्वक आणि राजकीय हेतून माझी तालुक्याभर व्हिडिओ मार्फत, व्हॉट्सअप मार्फत, सोशल मीडिया मार्फत, फेसबुक मार्फत माझी बदनामी केलेली आहे. मी माननीय रणजित पाटील यांना मी विनंती करतो की आपण पण गेली 10 वर्ष या ग्रामपंचायतचे सदस्य आहात, मी पण सदस्य आहोत. आपण जर आरोप लावता तर सिद्ध करायला पण तुम्ही तयार राहायला पाहिजे. आपण माझी एक विनंती आहे तुम्हाला की 3 दिवसाच्या आत आपण जे केलेला आरोप माझ्यावर ते सिद्ध करा. या पंचायत बिल्डिंगमध्ये अध्यक्षाचा काय भ्रष्टाचार आहे हे तुम्ही सिद्ध करा, नाहीतर मी तुमच्यावर मानहानीचा दावा करणार आहे.